नमस्कार मंडळी, आज ना आपण एका खूप महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत. खरं तर ही योजना गावागावांतल्या लाखो कुटुंबांसाठी एक मोठा आधार आहे. हो, बरोबर ओळखलत, आपण मनरेगाबद्दलच बोलतोय. पण थांबा, आता ती एका नव्या रूपात आली आहे. सरकारने ना यात काही जबरदस्त बदल केले आहेत आणि हे बदल थेट आपल्या कामावर आणि आपल्या कमाईवर परिणाम करणार आहेत. चला तर मग एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया की नेमकं काय बदललंय.
चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. केंद्र सरकारने नुकतेच या योजनेत तीन मोठे आणि खरंच खूप महत्त्वाचे बदल जाहीर केले आहेत आणि हे बदल कामगारांसाठी खूप म्हणजे खूपच फायद्याचे ठरू शकतात. पाहूया तरी काय आहेत हे बदल.
तर बघा, आपण मुख्य तीन गोष्टींवर लक्ष देणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे योजनेला एक नवीन नाव मिळालं आहे. दुसरं म्हणजे आता कामाची हमी वाढलीय, म्हणजे जास्त दिवस काम मिळणार आहे. आणि तिसरं, अर्थातच रोजच्या मजुरीतही वाढ झालीय. चला आता एक एक करून या सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजून घेऊ. तर सगळ्यात पहिला बदल जो आपल्या लगेचच लक्षात येईल तो म्हणजे योजनेचं नाव. हो, आता या योजनेला एका नवीन नावानं ओळखलं जाणार आहे. बघूया तरी जुनं नाव काय होतं आणि आता नवीन नाव काय आहे. तर हे बघा, समोर दिसतंय महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा, म्हणजेच आपली मनरेगा. हे नाव आता बदललं आहे. योजनेचं नवीन नाव आहे पूज्य बापूजी ग्रामीण रोजगार योजना. हे नाव आता चांगलं लक्षात ठेवा, कारण यापुढे सगळीकडे हेच नाव वापरलं जाणार आहे.
आणि हो, ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हा बदल फक्त कोणत्या एका राज्यापुरता मर्यादित नाहीये. हा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय आणि तो संपूर्ण देशात, म्हणजे अगदी काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत सगळ्या ठिकाणी लागू होणार आहे.
बरं, नावाचा बदल तर आपण पाहिला. आता वळूया त्या बदलांकडे ज्याचा थेट संबंध आपल्या सगळ्यांच्या खिशाशी आहे. हो, सरकारने कामाचे दिवस पण वाढवलेत आणि रोजची मजुरीसुद्धा. चला बघूया नक्की किती वाढ झालीये.
ही आहे सगळ्यात मोठी आणि सगळ्यात आनंदाची बातमी. आधी कसं होतं, वर्षातून 100 दिवस कामाची हमी होती, पण आता चक्क 125 दिवस काम मिळणार आहे. म्हणजे विचार करा, सरळ सरळ 25 दिवस जास्त काम आणि अर्थातच जास्त कमाई. याने कुटुंबाला किती मोठा आर्थिक आधार मिळेल, नाही का? एवढंच नाही, फक्त कामाचे दिवसच नाही तर रोजची मजुरीसुद्धा वाढली आहे. आता दिवसाला कमीत कमी ₹240 मिळणार. याचा सरळ अर्थ काय, तर प्रत्येक दिवशी आपल्या हातात जास्त पैसे येणार.
चला, हे सगळे फायदे पुन्हा एकदा थोडक्यात बघूया. वर्षाला 125 दिवस कामाची पक्की गॅरंटी, रोज किमान ₹240 मजुरी आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार, मध्ये कोणीही नाही. यालाच तर DBT म्हणतात. यामुळे काय होतं, तर ग्रामीण कुटुंबांना एक प्रकारची आर्थिक सुरक्षा मिळते, एक विश्वास मिळतो.
आता बघा, योजनेचं नाव बदललं, पैसे वाढले, कामाचे दिवसही वाढले. पण एक गोष्ट आहे जी अजिबात बदललेली नाही, ती म्हणजे या योजनेचा आत्मा, तिचा मूळ उद्देश. चला, या योजनेचा आत्तापर्यंतचा प्रवास कसा राहिलाय तेही थोडंसं बघूया.
या योजनेची सुरुवात झाली होती 2005 साली. तेव्हा तिचं नाव नरेगा असं होतं. मग 2009 मध्ये त्याला महात्मा गांधींचं नाव जोडलं गेलं आणि ती मनरेगा झाली. आणि आता तिला पूज्य बापूजी ग्रामीण रोजगार योजना हे नवीन नाव मिळालं आहे. नावांसोबतच योजनेचा विस्तारही वाढतच गेला.
नाव बदलली, नियम बदलले, पण या योजनेचा जो मूळ उद्देश आहे तो मात्र कायम तोच राहिला आहे. गावातील लोकांना आर्थिक सुरक्षा देणं आणि त्यांच्या हाताला काम देऊन त्यांना आत्मनिर्भर बनवणं, हाच या योजनेचा खरा आत्मा आहे आणि तो कायम राहील.
तर हे होते सगळे नवीन आणि महत्त्वाचे बदल. आता साहजिक आहे, मनात काही प्रश्न आले असतील की अरे, याचा फायदा नेमका कसा घ्यायचा किंवा अर्ज कुठे करायचा. तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील ना, ते आम्हाला नक्की सांगा.
तर अशाच महत्त्वाच्या सरकारी योजनांची माहिती, ती पण एकदम सोप्या आपल्या भाषेत मिळवत राहायचं असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, या नवीन बदलांबद्दल तुमच्या मनात जरा जरी शंका असेल किंवा कोणताही प्रश्न असेल तर बिनधास्त खाली कमेंटमध्ये विचारा. आम्ही तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नक्की देऊ. धन्यवाद.